मी विजय यादव, कोर टीम सदस्य. नागपूर आंदोलन 18 डिसेंबर, स्थळ यशवंतराव स्टेडियम, धंतोली, नागपूर इथून आज जे बेमुदत धरणे आंदोलन आपण सुरू केलेलं आहे, त्या बेमुदत धरणे आंदोलनाच्या प्रमुख मागण्या ज्या आहेत तुम्ही वाचून घ्या. मी तुमच्या सहकार्यासाठी वाचतोय. आपल्या प्रमुख मागण्या आहेत की जाहिरातीसाठी टॅब लवकरात लवकर उपलब्ध करून देणे, सेल्फ सर्टिफाईडला टॅब लवकरात लवकर उपलब्ध करून देणे. ज्या आस्थापनांनी जाहिरात दिली होती परंतु 80%ची पदभरतीची जाहिरात नव्हती, त्यांनी 80% पदभरतीची जाहिरात द्यावी आणि ज्या आस्थापनांनी आतापर्यंत जाहिरातच दिली नाही त्यांनी सुद्धा 80% पदभरतीची जाहिरात देणे बंधनकारक असावं. या मुख्य मागण्यासोबत आपण हे नागपूरमध्ये आंदोलन करत आहोत. आपल्या आंदोलनाचा आज पहिला दिवस आणि माननीय Tushar Deshmukh यांच्या अध्यक्षतेखाली, संदीप कांबळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच आपले मान्यवर संदीप भोसले सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण कोर टीम आणि सर्वसामान्य अभिज्ञताधारक यांच्या मार्फत जो हा लढा उभा केलेला आहे, त्या लढ्याचा आज पहिला दिवस आहे. आज पहिल्या दिवशी जो टेंट आपण घेतला होता, एक 10 बाय 15चा टेंट घेतला होता, तो टेंट कमी पडून आपल्याला शेजारचा एक मोकळा टेंट आपल्यामध्ये वाढवावा लागला, कारण अभियोग्यताधारकांची संख्या सकाळी 12, दुपारी 12 वाजल्यापासून ही सतत वाढत आहे. आताही कित्येक अभियोग्यताधारक सध्या ट्रॅव्हल करत आहेत आणि या भागातले विशेषतः विदर्भातले जे अभियोग्यताधारक आहेत मोठ्या संख्येने इथं हजर राहत आहेत. इथं आंदोलनाच्या ठिकाणी आयोजित केल्याप्रमाणे आपण राहण्याची, खाण्याची, चहाची सर्व व्यवस्था केलेली आहे. जे अभियोग्यताधारक अजूनही घरातून निघलेले नाहीत त्या अभियोग्यताधारकांना माझं सांगणं आहे की तुम्ही लवकरात लवकर नागपूर आंदोलनामध्ये या, कारण आत्ताच आपल्याला पोलीस प्रशासनाकडून डेलिगेशन बोलवण्यात आलं होतं. त्या डेलिगेशनला सांगण्यात आलं होतं की अतुल सावे सर तुम्हाला भेटतील, परंतु आपल्या आंदोलकांची, आपल्या कोर टीमची मुख्य मागणी आहे की मुख्यमंत्री किंवा होणारे शिक्षण मंत्र्यांची आमची भेट घालून द्या, कारण जिथं आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात तिथं बोलण्यामध्ये जास्त अनुचित असतं किंवा ते उचित असतं. जिथं प्रॉब्लेम आपले सॉल्व्ह होतील तिथंच बोलणं उचित असतं. त्यामुळं आज आपली डेलिगेशन टीम न जाता आपण योग्य त्या व्यक्तीची भेट घालून देण्यासाठी ते डेलिगेशन टीम आपली गेलेलीच नाही, आपण न जाणं स्वीकारलेलं आहे. तर महाराष्ट्रातील बाकीच्या तमाम अभिज्ञताधारकांना माझी विनंती आहे की तुम्ही खास करून जे विदर्भातले आहेत, ज्यांनी आतापर्यंत आंदोलनामध्ये भेट दिलेली नाही, त्यांनी आंदोलनस्थळी हजर राहावं, कारण तुम्ही येऊन जाऊनही करू शकताय, कारण आंदोलन स्थळ हे मुख्य.